30 जुलै 2024 ते 25 मे 2025 या कालावधीत बीडच्या उमाकिरण कोचिंग क्लासेसमध्ये प्रशांत Khatokar आणि Vijay Pawar या दोन प्राध्यापकांनी एका अल्पवयीन मुलीचा केबिनमध्ये बोलावून लैंगिक छळ केला. या घटनेतील पीडितेच्या तक्रारीवरून 26 जूनच्या रात्री शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपींवरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. 3 दिवस फरार राहिल्यानंतर आरोपींना अटक झाली. सुरुवातीला न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली होती. तेव्हा झालेल्या 10 तासांच्या चौकशीत दोन्ही आरोपींनी आपल्यावरील आरोप फेटाळून लावले. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे उमा किरण संकुलात सीसीटीव्ही कॅमेरे तर होते, परंतु त्याचं स्टोरेज हे 13 जून 2025 पासूनच उपलब्ध आहे आणि संबंधित घटना ही 25 मे 2025 पूर्वीची आहे. त्यामुळे सुरुवातीला पुरावा मिळणं कठीण बनलं होतं. पण आता आरोपींना पुन्हा 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्याने पोलीस तपासात काही धक्कादायक बाबी उघड होत आहेत. विद्यार्थिनींशी संबंधित चॅट्स आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स आरोपींनी डिलीट केल्याचं आढळून आले. त्यासोबतच स्क्रीनशॉट्स आणि तिसऱ्या व्यक्तींनी फॉरवर्ड केलेल्या काही फाईल्स पोलिसांच्या हाती लागल्या. पवारने टॅक्स वाचवण्यासाठी खाटोकरला एका वेगळ्या क्लासचा मालक दाखवल्याचंही तपासामध्ये समोर आले. त्यामुळे आरोपींचा पाय आणखी खोलात गेला. या प्रकरणात सध्या काय घडतंय, आरोपींनी कशा पद्धतीने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, SIT चौकशीचं काय झालं, त्याचीच माहिती सांगणार आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. मंडळी, या प्रकरणातील आरोपी Vijay Pawar हा बीडच्या शैक्षणिक क्षेत्रातील दादा माणूस असल्याने आणि तो स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर यांच्याशी संबंधित असल्याने ही केस हाय प्रोफाईल बनली. सुरुवातीला आरोपींना 2च दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्याने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप आमदार धनंजय मुंडेंनी केला होता. त्यामुळे या प्रकरणाचा पुढील तपास पिंक पथकाचे अतुल कुमार लांडगे यांच्याकडून काढून घेत शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्याकडे देण्यात आला. त्यानंतर Beed पोलिसांनी एक विशेष पथक तयार केलं. त्यात PI Pawar यांच्यासह एक महिला पोलीस उपनिरीक्षक, एक महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक सामाजिक कार्यकर्त्या, एक समुपदेशक आणि मानसोपचार तज्ज्ञ यांचा सहभाग आहे. मात्र आमदार धनंजय मुंडे यांनी या प्रकरणात 2 दिवसांपूर्वी SIT चौकशीची मागणी केलेली होती. आमदार चेतन तुपे यांनी या संदर्भात विधानसभेत भूमिका मांडलेली होती. त्यावरती 24 तासांच्या आत मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वात SIT ची स्थापना करण्याची घोषणा सुद्धा केलेली होती. मात्र अजूनपर्यंत तरी ती फक्त घोषणाच आहे, अधिकृत आदेश काही निघालेला नाहीये. पण स्थानिक पथकाने तपासाला वेग दिलाय. आरोपींचे मोबाईल ताब्यात घेतल्यानंतर काही पुरावे नष्ट झाल्याचं आढळून आलंय, तर काही गोष्टी पोलिसांच्या हाती लागल्यात. वाहने जप्त केलेली असून त्यांचे लॅपटॉप आणि टॅबही ताब्यामध्ये घेण्यात आले. उमाकिरण कोचिंग क्लासमध्ये 40 CCTV कॅमेरे कार्यरत असून त्यांचे DVR जप्त केलेले आहेत. यात 20 दिवसांचा डाटा आहे. मात्र घटना वर्षभरापूर्वीची असल्यानं जुना डाटा रिकव्हर करण्यासाठी DVR forensic लॅबला पाठवलेले आहेत.
त्यामार्फत पुरावे पुन्हा मिळवले जाणार आहेत. दुसरीकडे आरोपींना सोबत घेऊन पोलीस घडलेल्या घटनेचं रिक्रिएशन करणार असल्याची सुद्धा माहिती समोर येते. पीडित मुलीला घटनास्थळी नेऊन त्याचा पंचनामाही केलेला आहे. पीडितेने पोलिसांना जिल्हा बालकल्याण समिती आणि न्यायालयामध्ये आपला जबाब दिलेला आहे. त्यासोबतच पोलिसांनी आतापर्यंत इतर 30 जणांचा जबाब नोंदवला असून यात पीडितेच्या मैत्रिणी, तिचं कुटुंबीय आणि क्लासमधील काही विद्यार्थिनींचा समावेश आहे. ही नेमकी घटना घडली कशी, त्यात कशा पद्धतीने आरोपींनी गैरवर्तन केलंय, कोणकोणत्या गोष्टी सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्यात, अशा काही गोष्टींची माहिती घेण्यासाठी पोलीस या घटनेचं रिक्रिएशन करणार आहेत. दोन्ही आरोपींच्या उत्पन्नाचे स्रोत कोणकोणते आहेत या संदर्भातही पोलीस माहिती घेतात. कारण विजय पवारने टॅक्स वाचवण्यासाठी प्रशांत खाटोकरला एका वेगळ्या क्लासचा मालक दाखवल्याचं समोर आलंय. प्रशांत खाटोकर हा गालिब फिजिक्स क्लासेसचा डायरेक्टर आहे. Vijay Pawar संचालक असूनही त्याने क्लासेसमधील शिक्षकांचं हजेरी पुस्तक, त्यांच्या सुट्ट्यांच्या नोंदी किंवा विद्यार्थ्यांची हजेरी याबाबत काहीही रेकॉर्ड ठेवलेला नाही. हजारो विद्यार्थी शिक्षण घेत असतानाही विजय पवारने घातलेला हा सावळा गोंधळ विद्यार्थी पालकांना काही पचनी पडत नाहीये. तर राज्य महिला आयोगाने उमाकिरण शैक्षणिक संकुलाला सील ठोकल्याचे आदेश दिल्यानं नीटची तयारी करणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांमध्ये चिंतेचं वातावरण बघायला मिळतं. राज्य सरकार, जिल्हा प्रशासनाने या संदर्भात तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी सुद्धा होताना दिसते. तर पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी दिलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत एका माजी सैनिकानं त्यांच्या मुलीवरती अशाच पद्धतीने लैंगिक छळ झाल्याची आणखी एक तक्रार दाखल केली आहे. 2 वर्षांपूर्वी विजय पवारने त्याच्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलमध्ये या माजी सैनिकाच्या मुलीला बॅड टच करून वेगवेगळ्या प्रकारे मानसिक त्रास दिला होता. त्यावेळी तक्रार करूनही काहीही कारवाई झालेली नव्हती. पण आता आरोपींना अटक झाल्यानंतर उमाकिरण शैक्षणिक संकुलात अनेक विद्यार्थिनींचा लैंगिक छळ झाल्याच्या चर्चा चालू झाल्या होत्या. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी पीडितांना समोर येऊन माहिती द्यावी, पुरावे सादर करावेत असं आवाहन सुद्धा केलेलं होतं. त्यानुसार एका माजी सैनिकानं आपली तक्रार नोंदवली आहे. त्यावरती चौकशीचे आदेश SP महोदयांनी दिलेले असून विजय पवारवरती आणखी एक गुन्हा दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. असं झाल्यास आरोपींचा कोठडीतील मुक्काम वाढत जाईल. दुसरीकडे आरोपींवरती गुन्हा दाखल झाल्यानंतर ते स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत रात्रभर फिरले. त्यांनी आरोपींना फरार होण्यास मदत केली असे आरोप झाल्यानंतर त्यांच्यातील सीडीआर तपासण्याची सुद्धा मागणी होताना दिसते. त्यामुळे या प्रकरणात SIT स्थापन झाल्यानंतर पोलीस आमदारांची चौकशी करणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सध्याच्या पोलीस तपासाबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतंय, याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.